नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे बसवेश्वर चौकापासून एक 200 फूट अंतरावरती आपल्याकडे दोन रोडचा कमर्शियल प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. Size 2560 square foot आहे. रेट जे आहेत ते 2 कोटी किंमत मालक सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं त्यांना नक्की संपर्क करा. 20 फुटाचा रोड आहे समोरच्या बाजूला, मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे बसवेश्वर चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2560 स्क्वेअर फुटाचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ओपन प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोड आहेत. विशेष म्हणजे 2 CR किंमत आहे. थोडंफार निगोशिएबल त्यामध्ये बैठकीमध्ये होऊ शकतं. ज्यांना कुणाला खरेदी करायचं आहे त्यांना नक्की संपर्क करा. बसवेश्वर चौकपासून अगदी जवळच्या लोकेशन आहे. बसवेश्वर चौक, गोल मार्केट, नवीन शाहू कॉलेज, ट्युशन एरिया अगदी जवळच्या लोकेशनमध्ये असलेला हा मोठा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला तिघा चौघामध्ये खरेदी करून तुम्ही अशा पद्धतीची बिल्डिंग त्या ठिकाणी डेव्हलप करू शकताय. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.